या साईडला बघा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा ऑफिस आहे. हे बघा, सार्वजनिक बांधकाम विभागा विभाग कार्यालय. याच्या समोर या खड्ड्याची परिस्थिती तुम्ही बघा, कशी परिस्थिती झालेली आहे. जव्हार नगर परिषदेचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे, तसेच बांधकाम विभागाच्या पण याकडे दुर्लक्ष आहे. बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर अशी परिस्थिती आहे तर शहराची काय परिस्थिती झालेली आहे कोणा.
बघा रस्त्याची अवस्था काय आहे ते.
या ठिकाणी मला मस्जिदीमध्ये नमाज पठण करायला जायचं आहे आणि आता हे समोर खड्डा आहे, किती मोठा खड्डा आहे, म्हणजे या खड्डा पार करून मी जाऊ शकत नाही, माझी गाडी तिथेच फसेल. आता मला मस्जिदी मशिदीमध्ये नमाज पठण करण्यासाठी जायचं, मला आता फिरून जायला लागेल. आता मी बायपासनी फिरून असा महादेवा महादेवाडी मंदिराकडून असा मी मशिदीमध्ये नमाज पठण करायला करायला जाणार. म्हणजे मला इकडून जवळ आहे, खड्ड्यामुळे मला जाता येऊ नाही राहिला. हा बघा किती मोठा खड्डा आहे बघा. नवीन रस्ता तयार झालेला आहे या ठिकाणी, नवीन या नवीन रस्त्याची परिस्थिती बघा काय झाली. एवढे किती मोठ्या प्रमाणात इकडे खड्डा आहे.
हे बघा जव्हारचे खड्डे. खड्ड्यामुळे गाडी पूर्ण फसलेली आहे इकडे. असे जव्हारचे खड्डे आहे. पूर्ण पिकअप फसलेली आहे इकडे.